नमस्कार मित्रांनो, धुळे नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये लिपिक आणि शिपाई या पदासाठी भरती निघालेली आहे आणि इतर पण पद आहे, मॅनेजर, असिस्टंट मॅनेजर. तर आपण या लिपिक आणि शिपाई या पदाबद्दल माहिती बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. आणि आपलं म्हणजे जे एक्झाम आहे, एक्झाममध्ये तुम्ही हंड्रेड पर्सेंट म्हणजे ॲक्युरेसीसह पास कसं होऊ शकता, कोणत्या बुक्स वाचाव्या, क किती कट ऑफ लागतो, सॅलरी किती असेल, हे संपूर्ण एकूण टोटल जे पण प्रश्न पडत असेल ते संपूर्ण माहिती यामुळे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओच्या लास्टपर्यंत राहा आणि नवीन जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यामध्ये पन्नास जागासाठी भरती निघालेली आहे लिपिक या पदासाठी. ठीक आहे. ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याची तारीख तेरा दोन दोन हजार सव्वीसपासून तर चौदा तीन दोन हजार सव्वीस संध्याकाळी पाचपर्यंत राहील. ठीक आहे. तर लवकरात लवकर अर्ज पूर्ण करून घ्या मित्रांनो. आणि कसं तुम्हाला अप्लाय करायला प्रॉब्लेम येत असेल तर काय कमेंटमध्ये सांगा, मी याच्यावरती पण व्हिडिओ बनवेल. ठीक आहे. तर याची वयोमर्यादा किती आहे लिपिक या पदासाठी? तर अठरा ते अडोतीस हे एज आहे, एज लिमिट. पन्नास जागा आहे आणि कोणत्याही शाखेचा पदवीधर किमान पन्नास पर्सेंट गुणासह मान्यताप्राप्त विद्यापीठाचं असाव्या लागते आणि M S C I T असाव्या लागते. ठीक आहे. आणि वाणिज्य शाखे पदवीधर किंवा इतर बँकिंग क्षेत्रातील असेल तर तुम्हाला प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे की तुम्हाला कंपल्सरी असायलाच पाहिजे असं नाही आहे मित्रांनो. तुमचं फक्त ग्रॅज्युएशन असायला पाहिजे आणि M S C I T हे इंग्रजी मराठी टिप्या टंकलेखन म्हणजे टायपिंग वगैरे तुम्हाला कंपल्सरी नाही, असलं तर प्राधान्य आहे, मतलब तुम्हाला चांगलं आहे ते समोर. ठीक आहे. तर इथे अर्ज करण्याचा दिनांक वगैरे दिलेला आहे. ठीक आहे. आणि ही एक्झाम टी सी एस घेणारा आहे मित्रांनो, टी सी एस. ठीक आहे. तर मी तुम्हाला डायरेक्ट पॉईंटवरती नेतो की एक्झामला कोणतं सिलेबस आहे आणि ते कुठून सगळं कवर करायचं मित्रांनो. याच्या अगोदर सांगायचं की आपलं खाली डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे या बँकेच्या संपूर्ण तुम्हाला अपडेट्स मिळत राहील, पी वाय क्यू आणि तुम्हाला म्हणजे इतर पण संपूर्ण माहिती तिथे मिळत राहते. तर ते चॅनल जॉईन करून घ्या. ठीक आहे. तर मित्रांनो, ऑनलाईन एक्झाम होणार आहे. या एक्झामसाठी जो सिलेबस आहे त्यामध्ये गणित, इंग्रजी व्याकरण, बँकिंग, सहकार याच्यावरती जास्त प्रश्न विचारतात आणि सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी व्याकरण आणि संगणक माहिती तंत्रज्ञान. तर मित्रांनो, हे एकाच ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे, ते पण टी सी एस पॅटर्ननुसार. आणि टी सी एसनी ज्या आपण अगोदर बँकिंग एक्झाम घेतलेल्या आहे सहकारी बँकेच्या, त्या संपूर्ण प्रश्नपत्रिका तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे. त्याच्याबद्दल थोडं बोलून घेऊया.
तर मित्रांनो, जो पण आता आपण सिलेबस बघितलेला आहे, हे संपूर्ण सिलेबस आपल्या पी डी एफमध्ये कवर गे केलं गेलेलं आहे आपल्या नोट्समध्ये. ठीक आहे. आणि या नोट्सचं डेमो मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो. जास्त डेमो बघायचं असेल तर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, तिथे दाखवलं गेलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, अशा रीते हायलाईट केलेलं आहे एक एक संपूर्ण म्हणजे आणि सोप्या भाषेत तुम्हाला समजावे कन्सेप्ट त्या भाषेत घेतलेलं आहे आणि इन डिटेल घेतलेले आहे. असं कुठेही एक पॉईंट पण कमी केलेला गेलेला नाही. ठीक आहे. तर याच्यामध्ये हे संपूर्ण नोट्स आणि इतर ज्या पण आहे क्वेश्चन बँक, प्रश्नपत्रिका संपूर्ण पी वाय क्यू आणि याच्यात इंटरव्ह्यू पी डी एफ पण मिळणार. तीनशे पन्नास रुपये किंमत राहील मित्रांनो. हा फोनपे नंबर आहे, याच्यावरती पेमेंट करा आणि लगेच तुम्हाला पाच मिनिटात व्हॉट्सअपवरती याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट सेंड करा, तुम्हाला लगेच पाच मिनिटात या संपूर्ण नोट्स अवेलेबल होईल मित्रांनो. ठीक आहे. तर आता काहीच प्रश्न असेल की तीनशे पन्नास रुपये खूप जास्त आहे, पण मित्रांनो संपूर्ण एकाच ठिकाणी मिळत आहे टी सी एस पॅटर्ननुसार आणि तुम्हाला इतर काहीही याच्या व्यतिरिक्त काहीही वाचण्याची गरज नाही आहे. ठीक आहे. तर आता याच्यामध्ये आहे काय हे संपूर्ण बघितलेलं आहे आपण. आणि एक सांगायचं की समजा तुम्ही या नोट्स बाय केले आणि तुमचं रिझल्ट नाही आलं तर तुम्हाला जे तुम्ही पैसे दिलेले आहे साडेतीनशे रुपये हे तुम्हाला रिफंड म्हणजे परत करण्यात येईल मित्रांनो, एवढी गॅरंटी देत आहो आम्ही. ठीक आहे. तर कुठं ना कुठं आमची ज्या नोट्स आहे त्या महत्त्व म्हणजे इन डिटेल्स आणि महत्त्वाच्या आहे. ज्या लोकांनी पी डी सी सी बँकेचे घेतलेले आहे त्यांच्यासाठीही मतलब सत्तर ते पंच्याहत्तर प्लस त्यांच्यासाठी मार्क्स आलेले आहेत. सगळ्या कॅन्डिडेटना सत्तर प्लस जवळपास मार्क्स आलेले आहेत बऱ्यापैकी कॅन्डिडेट्सला. ठीक आहे. तर आपण आता समोर व्हिडिओ बघूया. तर मित्रांनो, फॉर्म अप्लाय करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. ठीक आहे. आणि तिथे तुम्ही जाऊन डायरेक्ट फॉर्म भरू शकता. ठीक आहे. आता याच्यामध्ये जी मुलाखत आहे, मुलाखतीसाठी जी पी डी एफ सांगितली ती तुम्हाला मिळणार आहे. सदर मुलाखतीची दहा गुणासाठी मुलाखत होणार आहे. त्याच्यामध्ये दहापैकी पाच गुण संबंधित उमेदवाराच्या खालील शैक्षणिक व इतर पात्रतेनुसार असेल. म्हणजे तुमच्या शैक्षणिक आणि इतर अनुभवावरती तुमचे पाच गुण असेल आणि तुमचं पाच गुणासाठी तुम्हाला प्रश्नावरती म्हणजे मौखिक चाचणी होईल, मुलाखत. ठीक आहे. आता याच्यामध्ये मार्क्स वगैरे गुण दिलेले आहे. याच्यामध्ये कोणत्याही शाखेची पदवी वगैरे उत्तीर्ण असलात एक मार्क. ठीक आहे. असे करून पाच मार्क्स मिळतील आणि पाच प्र प्रश्न सॉरी मार्कासाठी तुमचं इंटरव्ह्यू होईल. ठीक आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडून पी डी एफ घेणं नाही झालं तरी चालेल, पण तुम्ही टेलिग्राम जॉईन चॅनल जॉईन करून घ्या, कारण की तिथे संपूर्ण तुम्हाला अपडेट काही पी वाय क्यू म्हणजे अगोदरचे प्रश्नपत्रिका आणि काही फ्री पी डी एफ देत असतो. तर टेलिग्राम जॉ चॅनल जॉईन नक्कीच करा. ठीक आहे. आणि इतर या बँकेचे इतर अपडेट्स पण तुम्हाला तिथे मिळत राहील. ठीक आहे. धन्यवाद.